धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील कावठे शिवारामध्ये नवरा बायकोचं भांडण सोडवायला गेलेल्या सासूला जावयानं लाकडी दांडक्यानं मारहाण करत हल्ला केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. साक्री पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोजी रविवारी सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास कावठे शिवारातील खडी क्रेशरजवळ जयश्री सोनवणे आणि त्यांचे पती कैलास सोनवणे यांच्यामध्ये काही कारणास्तव भांडण सुरू झालं. भांडण मिटविण्यासाठी सासू अरुणाबाई माळचे आणि सासरे राजेंद्र माळचे, राहणार वासखेडी, तालुका साक्री हे गेले असता तेव्हा त्यांना जावई कैलास सोनवणे यांच्या वतीनं सासू आणि सासऱ्याला लाकडी दांडक्यानं पायावर आणि डोक्यावर मारहाण केली. या मारहाणीमध्ये सासू अरुणाबाई माळचे यांना डोक्यात लाकडी दांडका लागल्यानं ते जमिनीवर कोसळले. त्यांना परिसरातील नागरिकांच्या मदतीने ग्रामीण रुग्णालय साक्री येथे दाखल केलं असता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गिरी मॅडम यांनी तपासून मयत घोषित केलं. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे, प्रभारी पोलीस निरीक्षक अनिल बागुलसह पोलीस कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेऊन माहिती जाणून घेतली. आरोपी कैलास सोनवणे फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहे. या प्रकरणी जयश्री सोनवणे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार साक्री पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास साक्री पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक साळुंके करत आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जितेंद्र गुरव, साक्री.